नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. भोकरदन जाफराबाद तालुक्यातील पंधरा ते वीस वर्षाच्या काळात सिंचन विहिरीचा प्रश्न निकाली काढला, खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचे प्रतिपादन. राजूर येथील भोकरदन रोड ते श्रीकृष्ण मंदिर रस्त्याचे भूमिपूजन सोहळा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते संपन्न झाला. या रस्त्यासाठी खासदार फंडातून दहा लक्ष रुपये निधी देण्यात आला. यावेळी खासदार डॉक्टर कल्याण काळे बोलताना म्हणाले की भोकरदन जाफराबाद तालुक्यातील पंधरा ते वीस वर्षाच्या काळात सिंचन विहिरीचा प्रश्न निकाली काढला असून मतदारसंघातील अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी प्रत्येक गावाला भेट देऊन तेथील समस्या सोडवण्याचं काम अविरतपणे सुरू असून तुमच्या अडचणी समजून घेण्यासाठी व त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रत्येक सोमवारी जालना येथे थांबत आहे. यावेळी बबलू चौधरी, राजाभाऊ देशमुख, त्र्यंबक आप्पा पाबळे, जयप्रकाश चव्हाण, कैलास पुंगळे, जगन्नाथ थोटे, अण्णासाहेब भालेराव, अरविंददादा थोटे, सांडू पुंगळे, शफीक सेठ, गणेश पिंपळे, नानासाहेब ढाकणे, अजय बनकर, विठ्ठलराव नागवे, नामदेव पुंगळे, परमेश्वर पुंगळे, नारायण पुंगळे, सचिन गंगावणे, राजेंद्र पंडित, सुधाकर शेळके, विजय ठोंबरे, दीपक पडोळ, श्रीमंत बोर्डे, बबन मगरे, शांतीलाल राजपूत, भगवान ठोंबरे, दत्ता पुंगळे, सचिन थोटे, गंभीर पुंगळे, शासकीय गुत्तेदार कैलास पुंगळे यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना.
म्हणलो होतो, दहा पंधरा वीस वर्ष झाले आपल्या भोकरदन तालुक्यामध्ये एक विहीर नाही, जाफराबाद तालुक्यात एक विहीर नाही. आणि आपली लोकसभेची निवडणूक झाली, तुम्ही मला निवडून दिलं आणि मी सांगितलं होतं माझ्या निवडणुकीत सुद्धा, मी निवडून आल्यानंतर विहिरी चालू होती. मी निवडून आलो महिन्याभरातच आमदारांनी पत्रकार परिषद घेतली, आम्ही सुद्धा विहिरी देणार. मग इतके दिवस काय झोपला होता का? दहा वर्ष वीस वर्ष काय झोपले होते का? मी निवडून आल्यानंतर जेव्हा आपण पहिल्यांदा पंचायत समितीचा आढावा घेतला, बरोबर आहे का, भोकरदनमध्ये आणि बदनापूरमध्ये, आणि सांगितलं तलाठ्याला त्याला, बीडीओला आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्याला, उद्यापासून माझ्या विहिरी मंजूर नाही झाल्या तर तुम्हाला बाहेर काढू आम्ही कार्यालयात. आणि दुसऱ्या दिवशी बातमी आपली आली, तिसऱ्या दिवशी आमदारांनी पत्रकार परिषद घेतली तिथल्या आणि सांगितलं आम्ही सुद्धा विहिरी देऊ. अरे बाबा, आम्ही तुम्हाला कोणी हात बांधले होते, हात धरले होते कोणी? गाव टाकले साहेब, त्यांचे कोणी हात धरले होते का? नाही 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 आम्हाला थांबा, तुम्ही नाही म्हणले विहिरी द्यायला. आणि आता आता आम्ही विहिरी देऊ. अरे पाच हजार विहिरी जवळजवळ आपल्या या लोक विधानसभा मतदारसंघामध्ये मंजूर झाल्या. भोकरदनला वेगळ्या झाल्या, त्या याला जाफराबादला वेगळ्या झाल्या. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचंय की आपल्या हातात सगळं आहे, कुणाच्याच हातात काही नाही. आपल्या हातात आहे, आपल्या मनगटात ती ताकद दिलेली आहे, संविधानाने दिली आणि इकडे गणपती बाप्पाने दिली. याच्यापेक्षा अजून काय लागतं आपल्याला? म्हणून त्याच्यावर फार न विचार करता आपण विकासाचं बोलावं. आपला संघर्ष करायची परिस्थिती आहे, आपण आतापर्यंत संघर्षात जीवन घातलेलं आहे. इथून पुढे आपल्याला सुद्धा संघर्ष करून हे जे तुम्ही उलटून टाकलेलं साम्राज्य आहे ते निश्चितपणाने असंच राहणार आहे, फार बदल होणार नाही याच्यानंतर. आता ते खालीच राहील, वर येत नाही आता, कारण तुमची ताकदच तितकी आहे.
म्हणून मला पुनश्च एकदा त्या विषयाला बोलायचं नाही म्हणून एकदा तो विषय संपवतो. आता रा-, आता राहिला प्रश्न, मी जरी या ठिकाणी कदाचित सगळ्या गावाला यायला मला अजून उशीर झाला, बारा महिने झाले मी जवळजवळ पाचशे सहाशे गावं आतापर्यंत दौरे करत आहोत, अजूनही खूप गावं बाकी आहेत. एका एका तालुक्यातले दोन दोन चार चार जिल्हा परिषद सर्कल मी संपवत आणले मोठ्या मोठ्या तालुक्यातले, लहान तालुक्यातले सुद्धा दोन दोन तीन तीन सर्कल मी जिल्हा परिषदचे संपवत आणले. प्रत्येक गावाला जायचा माझा मानस आहे. फक्त मला आपल्याला एक विनंती करायची आहे, मी दर सोमवारी मातोश्री मंगल कार्यालयाच्या समोर आम्ही कार्यालय सुरू केलं. तुम्हाला असं वाटू नये, त्यांनी सांगायला चालू केलं वीस किलोमीटरवरचा खासदार होता, तुम्ही एकशे वीस किलोमीटरवर नेऊन घातला, म्हणून मी इथं साठ किलोमीटरवर अलीकडे आलो आणि जालन्याला कार्यालय सुरू केलं आणि त्या कार्यालयाला दर सोमवारी बसतो. गोर गरीब सगळे माणसे येतात, हे बिचारे बारीक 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 कामं सांगतात. अगदी नगरसेवकाला काम सांगावं इतकं छोटं काम, सरपंचाला काम सांगावं इतकं छोटं काम सुद्धा त्या कार्यालयात येऊन घेऊन सांगतात. मी कधीच म्हणत नाही तुला काय अक्कल आहे का, मी सर मी खासदार आहे मला हे काम घेऊन सांगतो का? नाही. तो बिचारा झटके खाऊन खाऊन फटके खाऊन खाऊन माझ्याकडे आलेला असतो. त्याचं आसू पुसायचं काम आपलं आहे, त्याला मदत करायचं काम आपलं आहे. जर आपल्या एखाद्या फोर्टे तहसीलदार कलेक्टर काही एखादं काम एखाद्या गरीबाचं करत असेल तर जरूर त्याला लावला पाहिजे, या मताचा मी आहे. आणि म्हणून तिथं काम बसणं दर सोमवारी येऊन अनेक लोक दवाखान्याचे येतात, अनेक लोक कुठं बाहेर गावी जायचं तर रेल्वेच्या तिकिटासाठी येतात, अनेक गोरगरीब माणसाचं काम त्या खासदाराच्या कार्यालयाला केलं जातं. आठवडाभर कार्यालय सुरू असतं. मी मात्र सोमवारी शंभर टक्के त्या कार्यालयाला येत असतो जर दिल्लीला अधिवेशन नसलं तर. उद्देश एकच आहे की जालन्याचा खासदार हा जालन्याला भेटतो की नाही हा प्रश्न कोणाच्या समोर राहू नये म्हणून तो तिथं सुद्धा भेटला पाहिजे. संभाजीनगरला सुद्धा सोमवारी बसतो, आठवडाभरातून दौरे असतात. म्हणून असं मला कोणी सांगायची गरज नाही, कारण आपण पहिल्यापासूनच या जनता जनार्दनाच्या सेवेमध्ये कायम काम करत आलो, म्हणून हे काही नवीन आपल्याला शिकायचं काम नाही. आमच्या अरविंदराव म्हणले की चंद्रकांत अण्णाला निवडून दिलं, पहिल्या टर्म मध्ये डिलिमिटेशन झालं, मग ते शेवटी भोकरदनचा मतदारसंघ वेगळा झाला आणि आपले काही गावं ते बदनापूरमध्ये गेले आणि तेव्हापासून आम्हाला मोठी अडचण झाली. खरं आहे, हे डिलिमिटेशनच्या नंतर आपल्याला पहिल्यापासून भोकरदनचा आमदार बघायची सवय झाली. पाच पंचवीस वर्षानंतर जागा जेव्हा बदलते तेव्हा अडचण होती, ही गोष्ट खरी आहे. परंतु आता येणारा काळ, आपण बऱ्याच गावकऱ्यांनी मला निवेदनं दिली, मी दर सोमवारी लोकांची निवेदन स्वीकार